तर कसं काय दारव्हाकर, जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रेयस, तुम्ही पाहतात ST Shreyash Vlogs. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल मी ना ब्लॉग्स का बरं म्हटलं, कारण की मित्रांनो, आपण आपल्या चॅनलचं नाव चेंज केलेलं आहे. जे आपण ST Shreyash status नावानं होतं, आपण त्याच्यावर स्टेटस वगैरे काही टाकणार नाही आहे, त्याच्यामुळं आपण चॅनलचं नाव चेंज केलेलं आहे. आपण तुम्हाला तर माहितीच आहे, आपल्या चॅनलवर ब्लॉग्स येत असते आपले नवीन नवीन कंटेंट, गणपती दुर्गादेवी असो किंवा अजून काही फंक्शनचे असो किंवा इव्हेंटचे असो, असं आपण ब्लॉग शूट करत असतो. त्याच्यामुळे आपण आपल्या चॅनलचं नाव चेंज केलेलं आहे. तुम्ही सर्च मारताना ST Shreyash Vlogs या नावाने सर्च मारत जा मित्रांनो, तेव्हा तुम्हाला आपला चॅनल दिसणार. कारण की आपण चॅनलचं नाव चेंज केलेलं आहे, त्याच्यामुळं आपल्या चॅनलची आणि पूर्ण रीच अशी डाऊन झालेली आहे. चॅनल आता पूर्ण डाऊनमध्ये गेलेलं आहे मित्रांनो, त्याच्यामुळं आपल्या व्हिडिओले काही रीच नाही या लागली, व्ह्यू नाही या लागले, त्याच्यामुळं आपण व्हिडिओ टाकणं थोडं कमी केलं होतं. पण आता टेन्शन घेऊ नका, तुमचा भाऊ अजून कंटेंट आणणार आहे. कारण की आता आपण सुरुवात करूया. आतापर्यंत मी थोडं बिझी होतो, आपल्याकडे मोबाईलचा इश्यू होता. आता आपण नवीन मोबाईल घेतलेला आहे, हे तुम्ही बघू शकता. हे आपला वन प्लस मोबाईल घेतला मी, 29,000चा घेतला. ते आपण आता बजाज फायनान्सवर घेतलेला आहे, त्याच्यामुळं आपण आता व्हिडिओ शूट करू शकतो. मागं मी व्हिडिओ शूट करू नव्हतो शकलो, कारण की जे आपला जुना मोबाईल होता ते मी पोकोचा घेतला होता, M7 Pro. तो मोबाईल हँग मारे थोडा, त्याच्यामुळं कनी आपण ते काही कारणास्तव पडला आणि फुटला, तिथंच विषय संपला त्याचा. आता आपण हा मोबाईल घेतलेला आहे नवीनवाला, याच्यातनी खूप चांगला रेकॉर्ड होतो. आता आपला ब्लॉग्स येणार आहे मित्रांनो. आता मी सध्या आहे सुशील दाच्या दुकानावर आहे, सुशील इलेक्ट्रिकल, जे प्रभुदेव किराणा समोर आहे आर्णी रोडवर. यांचा झटका मशीनचा शॉप आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हे झटका मशीन वगैरे आहे या ठिकाणी ठेवलेली. आणि हे त्यांचं काउंटर आहे रिपेअरिंगचं. इथंच आम्ही काम करत असतो या ठिकाणी, तुम्ही बघू शकता. काही अशा प्रकारे दुकान आहे. समोरून पण दाखवतो मी तुम्हाला. तुम्हाला जर का माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, कारण की नाव चेंज झालं त्याच्यामुळं पूर्ण रीच गेलेली आहे. नवीन कंटेंट आपण आणणारच आहोत. तर आपण चला, आपण म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पेशल दाखवणार आहे मी. आजच्या व्हिडिओमध्ये जे आहे मित्रांनो, आज आपल्याला ड्रोन उडवायला जायचं आहे, जे की 21 तारखेला तुम्हाला तर माहीतच असेल की आपल्या दारव्यामधून धामणगाव देवला पदयात्रा जाणार आहे. त्या ठिकाणी मित्रांनो हनुमानजी कनी असं ड्रोन उडणार आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहे मी. दोन ते तीन वेळेस ट्रायल घेतलेले आहे त्याच्या, ते पण क्लिप्स तुम्हाला दाखवतो. पण काही कारणास्तव त्याचं बॅलन्स वगैरे बिघडत होतं, त्याच्यामुळं ते स्टँड वगैरे केलं. नंतर आम्ही ते डबल फ्लाय करण्याचा प्रयत्न केला, पण ते काही सक्सेस झाला नाही. आता कालच एक ट्रायल घेतली, त्याच्यामुळं कसं संध्याकाळ झाली होती, त्याच्यामुळं आम्ही काही बरोबर शूट करू शकलो नाही. त्याच्यामुळं आज जाणार आहे 2 एक वाजता दुपारी. तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणारच आहे कसं उडते, काय उडते, काय राहणार आहे. तर मित्रांनो, फुल डिटेल देणार आहे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आज एकादशी आहे, त्याच्यामुळे आपण हार वगैरे आणला होता गोडीबार चौकातून. सुशीलदा लावत आहे. एकादशी निमित्त काही ना काही करावं लागत असते. अशा प्रकारे काही दुकान आहे. इकडे चौसचं दुकान आहे, तुम्ही बघू शकता. इकडे जनरल स्टोअर आहे. हे आपला darwha, प्रभुदेव किराणा, आर्णी रोड. भावांनो, हे स्ट्रीप आणि हे टेप आपण आता इथून घेऊन जाणार आहे. हे तुम्हाला कुठं लावायची, चला तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर मी दाखवणारच आहे. तर चला आपण हे जाऊया घेऊन. पहिल्यांदा आपण घरी जाऊ, जेवण वगैरे करू, नंतर जाऊ आपण कामावर. भावांनो, आता आपण आलेलो आहोत इथं पारकर प्रिंटरकडं. तिथं जाऊया आपण आणि आपलं बॅनर घेऊन येऊया. हे बघू शकता या ठिकाणी पारकर प्रिंटर्स.
एक मिनिट.
हेच आहे प्रिंटिंग. ओके, बरोबर बांधून दे. चालते ना तसं फोल्ड मारली तर. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, अशी काहीशी मशीन आहे. आपलं बॅनर झालेलं आहे. खूप दिवस झाले, पण आपण आज आलेलो आहे घ्यायला. नंतर आपल्याला एक कंप्लेंट आली होती वॉशिंग मशीनची. वॉशिंग मशीन पाणी सोडत नाही आहे म्हणे. तर चला आपण जाऊन बघूया काय प्रॉब्लेम आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण आलो आहे, पाणी चाललं नव्हतं. हे बघू शकता, मी ड्रेनचं वगैरे खोललं आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी गिअरबॉक्सचाही प्रॉब्लेम होता, आवाज देत होती मशीन, त्याच्यामुळं आपण काम झालं नाही. आपण आलो परत दुकानवर आणि मामासोबत आता जाणार आहोत आपण ड्रायव्हिंगला. या ठिकाणी बघू शकता, काही अशा प्रकारे गाडी आहे, स्विफ्ट. खतरनाक गाडी आहे मित्रांनो, शोरूमची गाडी आहे नवी. अशा प्रकारे आता आपण ड्रायव्हिंगला जाणार आहोत. हे बघू शकता, हे आपला कॅन्डिडेट बसलेला आहे. अशा प्रकारे ड्रायव्हिंग चालते.
भावांनो, आता आपण जाणार आहोत मारुतीला उडवायला. तर चला, आपण तिथे भेटूया. सुशीलदा आलेले आहे. चला मालक, ओ मालक, चला.
आता चाललोय आपण मित्रांनो मारुतीला उडवायला. आज शक्य होणार, उडणार मारुती असे आम्ही आशा करतो. तर चला, तुम्हाला दाखवतो समोर काय होणार. हे आपल्या darwhaचा पोलीस स्टेशन आहे मित्रांनो. आता आपण आलेलो आहे एडेड हायस्कूलमध्ये. या ठिकाणी बघू शकता, काही अशा प्रकारे आपण मारुतीला बांधून वगैरे घेतलं व्यवस्थितपणे. आता आपण या ठिकाणी इथं उडवणार आहे याला, तुम्हाला दाखवतोच कसा काय आहे. तर चला मग आपण बघूया आता.
उडण्यास तयार झालेला आहे. आता याला आपण उडवणार आहे. हे बघू शकता, या ठिकाणी साईडला होऊन गेलेली आहे पब्लिक. चालू झालेला आहे मित्रांनो, ड्रोन उडाला बजरंगबली.
मित्रांनो, अशा प्रकारे काहीच बॅलन्स घेऊन नाही राहिला, त्याच्यामुळं खालतं उतरावं लागलं. जिठावकर याचं बॅलन्स येत नाही तिठावकर आपण या ठिकाणी उडू शकत नाही, कारण की जीवितहानी होऊ शकते. हे पब्लिकमध्ये जाणार आहे मित्रांनो, त्याच्यामुळं आम्ही डबल प्रयत्न करतो. या ठिकाणी बघू शकता, काही अशा प्रकारे आपण
अशा प्रकारे आणखीन एकदा फ्लाय करण्यास रेडी झालेला आहे आपला बजरंगबली.
तुम्ही बघू शकता, काही अशा प्रकारे बांधलेला आहे आणि परत या ठिकाणी उडण्यास रेडी झालेला आहे आणि असा उडून राहिला. बघू शकता मित्रांनो, बॅलन्स आता आलं होतं स्टेबल, पण खूप जास्त हलत होता लँडिंग करायच्या वेळेस. त्याच्यामुळं हे बघू शकता, पळता पळता या ठिकाणी वाचलेला आहे ड्रोन दोन वेळेस. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया उद्या.
भावांनो, बजरंगबलीला उडवून झाल्याच्या नंतर मी आलो आहे आपली समर्थ शाळा. मित्रांनो, आपण पहिली ते चौथ्या वर्गापर्यंत याच शाळेमध्ये शिकलो. तुम्ही बघू शकता, काही अशा प्रकारे आहे आणि ही एडेड शाळा होती. काही अशा प्रकारे आहे मित्रांनो. आपण इथला पण शूट घेणार आहे, तुम्हाला दाखवतोच, तर बघा मग. भावांनो, खरंच गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी, असाच काही प्रकार माझ्यासोबत झालेला आहे मित्रांनो. हे बघू शकता, इथे मी पहिली ते चौथ्या वर्गापर्यंत शिकलेलो आणि आता पाचव्या वर्गात मी शिवाजी शाळेमध्ये नाव टाकलेलं होतं. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, काही अशा प्रकारे शाळा आहे. इथे आपण पहिली ते चौथ्या वर्गापर्यंत शिकलो. आणि जे हे तुम्ही बघू शकता, हे ही होती कम्प्युटर लॅब. इथं मी सगळ्यात पहिले कम्प्युटर बघितला होता आमच्या शाळेमध्ये. आता इथं दुसरंच काही आहे. इथे होतं पहिले कम्प्युटर लॅब. या ठिकाणी बघू शकता, काही अशा प्रकारे आपली शाळा आहे. आता मी चाललोय. तुम्हाला ते स्ट्रीप आणि ते टेप कायच्यासाठी आणला, आता मी तुम्हाला दाखवणार आहे.
भावांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, आता उन्हाळा येणार आहे, त्याच्यामुळं आपण या ठिकाणी दुकान टाकणार आहोत. छोटूसंच आहे, कूलर, AC, fridge रिपेरिंगचं. मित्रांनो, रिपेरिंग करायचं असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर स्क्रीनवर दिसत असेल.